आज सकाळी कोर्टात गेल्यावर सगळे आमची कामं आटोपलेली होती आणि ज्यावेळेस क्रॉस एक्झामिन चालू झाल्या, तर cross examine चालू झाल्यानंतर ती आम्ही कोर्टमध्ये जाऊन बसलो. तर आज ज्यावेळेस बेलचा टायमिंग असतो, म्हणजे 2 वाजण्याच्या अगोदर किंवा 2 जो आपला लंच ब्रेक आहे, लंच ब्रेक झाल्यानंतर बेल मॅटर्स किंवा असे मॅटर्स सगळे आपण जज साहेब हे वरती येत असतात. त्यावेळेस क्रॉस एक्झामाइन मी पहिल्यांदा गुटख्याची बघितली होती. तर याच्या अगोदर मी क्रॉस एक्झामाइन भरपूर बघितल्या होत्या, पण गुटखा केसची क्रॉस एक्झामाइन मी पहिल्यांदा बघत होतो. तर ह्या केस 3-3, 4-4, 5-5 वर्षा अगोदर घडलेल्या होत्या. त्याची क्रॉस एक्झामिन चालू होती. ज्यावेळेस पोलीस साहेब हे त्या कटघऱ्यामध्ये उभे होते आणि त्यानंतर ती ती आपबीती सांगतात की आपबीती कशी घडली, म्हणजे तुम्हाला फोन कसा आला, तुम्ही तिथे पोहोचले कसे किंवा गुटखा पकडला कसा. तर एका केसमध्ये एक टेम्पो पकडला होता, त्यात 40 गोण्या बारदाने आणि 40 नायलॉनच्या बारदाण्याच्या पोते भरून गुटखा सापडला होता. आणि त्यानंतर दुसरी जी केस होती त्यावर एका चहाच्या टपरीवर 1400 रुपयाचा काहीतरी गुटखा सापडला होता. अशा या गुटख्याच्या केसच्या क्रॉस एक्झामिन मी पहिल्यांदा बघितल्या. तर त्यावेळेस क्रॉस एक्झामिनच्या वेळेस बरेच प्रश्न विचारले, ज्यावेळेस पोलीस गोंधळतात किंवा अशा गोष्टी होतात. तर त्यातले काही एक दोन प्रश्न त्यांनी विचारले होते पोलीस साहेबांनी, की पोलीस साहेबांना विचारले होते वकील साहेबांनी, की तुम्ही ज्यावेळेस तिथं काम करत होतात त्यावेळेस तुम्हाला त्या एरियातली सगळी माहिती होती का? तर त्यावेळेस ते पोलीस साहेब म्हणतात हो. त्यावेळेस ते अजून दोन तीन प्रश्न विचारतात. तर त्यावेळेस ते प्रश्न विचारताना त्या एका कंपनीचं स्पेसिफिक नाव घेतात, ही कंपनी त्याच्या शेजारी होती का? तर त्यावेळेस ते पोलीस साहेब चक्क म्हणतात नाही. तर त्यावेळेस तेच वकील साहेब त्या पोलीस साहेबांना विचारतात, तुम्ही सांगताय की त्या एरियात, ज्या एरियात तुम्ही काम करत होते, ज्या एरियात तुमचं पोलीस स्टेशन आहे, ज्या एरियात हा गुटखा पकडला त्या एरियाची तुम्हाला इत्थंभूत पूर्ण माहिती आहे, तर त्यावेळेस तुम्ही ही कंपनी नाही असं कसं सांगता? म्हणजे अशी क्रॉस एक्झामिनमध्ये फार उलटसुलट प्रश्न विचारले जात असतात, ज्यामुळे समोरचा व्यक्ती गोंधळून जाईल आणि त्याच्या तोंडून काहीतरी वेगळं उत्तर निघून. अशा प्रकारची क्रॉस एक्झामिन मी गुटख्याची पहिल्यांदा बघितली. आणि त्यावर मलासुद्धा एक प्रश्न उपस्थित झाला की 1500-1600 रुपयाच्या गुटख्यासाठी हे सगळी पकडल्या जातात लोक, आणि ही लोकं पकडल्यावर ज्यावेळेस पोलीस त्यांना पकडतात आणि ती जेलमध्ये जातात आणि जेलमध्ये सुद्धा अक्षरशः जे तुरुंगरंग पुस्तक लिहिलं होतं त्या तुरुंगरंगाचे पुस्तकाचे जे लेखक आहे ex IPS अधिकारी रवींद्रनाथ पाटील सर, ते सर सांगतात की अक्षरशः जेलमध्ये गांजासुद्धा विकला जातो. तर या गुटखा पकडण्याचा अर्थ काय, मला हा पडलेला प्रश्न आहे. याचं उत्तर जर कोणाला माहीत असेल तर त्यांनी नक्की द्यावं. आणि मला वाटतं पोलिसांनासुद्धा माहिती आहेत की या महाराष्ट्रात, या देशात गुटखा बंदी आहे, पण प्रत्येक टपरी अशी आहे प्रत्येक एरियामधली जिथून गुटखा विकला जातो आणि त्यातून ते विकण्यासाठी कोणाला चिरीमिरी दिली जाते, कोणाला पैसे दिले जातात, देव जाणे. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा आज माझा कोर्टातला अनुभव होता. नमस्कार.